आज मी मस्त असं एकदम फ्रेश असं गरमागरम सुक्का जवळा तयार करणार आहे आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी भाकरी अशी अगदी अप्रतिम अशी ही डिश तयार करणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी अलिबागच्याच पद्धतीने सुका जवळा तयार करणार आहे आणि हा जवळा फ्रेश असेल तर खूप छान चवीला लागतो आणि तुम्ही जरी तयार करत असाल जवळा तरी पण ह्या पद्धतीने ह्या मेथडने जर तयार केला तर खूप छान जवळा तुमचा तयार होईल. अगदी जरी सुका जवळा असेल तरी धुण्याची वगैरे प्रोसेस जर व्यवस्थित ह्या पद्धतीने केली तर रेसिपीमध्ये दाखवल्याप्रमाणे तर तुमचा जसा ओला जवळा लागतो तशी याला टेस्ट लागते. एका भाकरीच्या ऐवजी तुम्ही दोन भाकऱ्या खाल एवढी चविष्ट ही रेसिपी होते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी सुका जवळा घेतलेला आहे आणि सुका जवळा छान असा एकदम फ्रेश आहे आणि जवळा आहे तो नेहमी असा बारीक घ्यायचा आहे सुका जवळा, त्याचा तो छान होतो. जर जाड असेल तर तेवढं चवीला लागत नाही, पण हा एकदम असा बारीक आहे आणि एकदम व्हाईट आहे, एकदम फ्रेश आहे जवळा. आता हा जवळा आहे तो धुवून घेणार आहे, पण जेव्हा सुका जवळा आपण धुतो तेव्हा भरपूर पाणी घ्यायचं आणि जरा 5 मिनटं पाण्यामध्ये ठेवून द्यायचं, मग सगळी माती वगैरे असेल ती खाली बसते. तर मी धुवून घेणार आहे. तर मी इथे पाणी जास्तच घेतलेलं आहे. जवळा आहे तो 5 मिनटं असाच पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे, त्याच्यामुळे तो जरी सुका असला तरी पण तो असा फ्रेश एकदम जिवंत जवळ्यासारखा होतो आणि ही सगळी माती वगैरे आहे ती खाली बसते आणि अगदी असं वरून काढून घ्यायचं आणि 2 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहे. इथे आता जवळा आहे तो स्वच्छ धुवून झालेला आहे आणि ह्या पद्धतीने धुतल्यानंतर सुका जवळा दिसत नाही, हा ओला जवळा असा होतो आणि याला चवसुद्धा छान लागते. तुम्ही खाल्ल्यानंतर तुम्हाला वाटेल ओला जवळाच खातो म्हणून, असं खूप छान होतं धुतल्यानंतर, ह्या पद्धतीने धुतल्यानंतर. आणि ही चाळण आहे, चाळणीवर असं ठेवून द्यायचं आहे, मग सगळं पाणी आहे ते निघून जातं. आता हा जवळा आहे त्या नुसार मी इथे साहित्य घेतलेलं आहे. एवढा जवळा आहे तर एक टोमॅटो घेतलेला आहे, कांदा जास्त घ्यायचा आहे, इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत, एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. कांद्याची पात घेतलेली आहे 1 वाटी. आता कांद्याची पात मार्केटमध्ये सहज उपलब्ध होते, आता कांद्याच्या पातीचा सीझन चालू आहे म्हणून मी कांद्याची पात घेतलेली आहे. इथे आलं आणि लसण बारीक केलेलं आहे, मिरची घेतलेली आहे, रेड मिरचीच घेतलेली आहे, कोणतीही घेतली तरी चालेल, आणि थोडीशी चिंच घेतलेली आहे. आता फोडणी देऊन घेते.
तर जवळा आहे तो कढईमध्येच तयार करून घ्यायचा असतो शक्यतो. तर कढई घेतलेली आहे, तेल घातलेलं आहे. तर तेल आता गरम झालेलं आहे. कांदा परतून घ्यायचा आहे. आलं आणि लसण, मिरची घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा हळद आणि कांदा आहे तो फक्त थोडासा मऊसर करून घ्यायचा आहे. कांदा पूर्ण शिजून घ्यायचा नाही फोडणीला. तर कांदा आहे तो मऊसर झालेला आहे, जास्त वेळ लागत नाही कांदा मऊसर व्हायला. तर ह्याच्यामध्ये मी टोमॅटो घालून घेणार आहे. कांदा फक्त असाच मऊसर करून घ्यायचा आहे. जास्त जर कांदा तयार झाला तर त्या जवळ्याला चव लागणार नाही, त्याच्यामुळे कांदा एवढाच मऊसर करून घ्यायचा आहे. नंतर ह्याच्यामध्ये एक टोमॅटो घालून घेणार आहे. थोडी कांद्याची पात थोडी फोडणीमध्ये घालायची आणि थोडी वरून घालून घेणार आहे. तर कांदासुद्धा आणि टोमॅटोसुद्धा मऊसर झालेला आहे. तर त्याच्यामध्ये हा जवळा घालून घेणार आहे. एकदम पाणी सगळं निघून गेलेलं आहे, असं कोरडा झालेला आहे जवळा. अर्धा चमच मिरची पावडर, मिरची पावडरच घालायची आहे, घरगुती मसाला घालायचा नाही. मिरची पावडरने चव त्याला छान येते आणि मिरच्या घातलेल्या म्हणून मिरची पावडर जरा कमी घेतलेली आहे. आणि जवळा आहे त्याच्यामध्ये जर पाणी राहिलं तर मग त्याची जरा चव जरा एवढी लागत नाही, म्हणून पाणी ठेवायचंच नाही, एकदम कोरडा करायचा आहे. इथे मी चिंच घेतलेली आहे, पण ती अशी अखंडच घालून घेणार आहे. चिंचेचं पाणी घालणार नाही, नाहीतर पाणी होईल जवळ्यामध्ये, म्हणून चिंच अशीच टाकायची आहे. चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. तर झाकण ठेवून देणार आहे. गॅसचा फ्लेम स्लो करायचा, स्लो फ्लेमवर तयार करायचं. 1-2 मिनटं झाकण ठेवून देणार आहे. आता झाकण काढून बघणार आहे. मस्त जवळ्याला खमंग छान वास येतोय आणि ओल्या जवळ्यासारखा झालेला आहे आणि एकदम कोरडासुद्धा झालेला आहे आणि तयार होतच आलेला आहे जवळा. तर मी ह्याच्यामध्ये आता भरपूर कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीर टाकली की कोथिंबीरची सुद्धा छान चव लागते, म्हणून मी इथे कोथिंबीर घालून घेणार आहे, जरा जास्तच घालून घेणार आहे. आणि थोडीशी कांद्याची पात घालून घेणार आहे. जरा ढवळून घ्यायचा आहे आणि कांदा मऊसर केलेला असतो, त्याच्यामुळे त्या कांद्याची सुद्धा जवळा खाताना चव छान लागते त्याच्यामध्ये. आता 2-3 मिनटं मी झाकण ठेवून देणार आहे आणि गॅसचा फ्लेम स्लोच करणार आहे आणि जवळा तयारच होणार आहे आता. तर जवळा तयार झाला की बघूया.
जवळा तयार झालेला आहे. मस्त असं खमंग वास येतोय, छान झालेला आहे. तर मी गॅस बंद करून घेते आणि सर्व करून घेते. चविष्ट असं सुका जवळा तयार झालेला आहे, पण तो खाताना असं वाटणारच नाही तुम्ही सुका जवळा खाता की ओला, एवढा छान लागतो चवीला. खूप चविष्ट असा वाफाळलेला सुका जवळा तयार झालेला आहे आणि सोबत भाकरी. तुम्ही एक भाकरीच्या ऐवजी ह्या पद्धतीने जर जवळा तयार केला तर दोन भाकऱ्या नक्की खातील, एवढं खूप छान चवीला खूप चविष्ट लागतो हा जवळा. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.